हे आहे Thokhashahinews24, जिथे आवाज दाबला जात नाही, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे.
श्रीरामपूर गोळीबार प्रकरणाचा उलगडा. बंटी जहागीरदार हत्या प्रकरणातील दोन्ही आरोपी अटकेत. दिनांक 31/12/2025 रोजी दुपारी सुमारे 14:50 वाजता श्रीरामपूर शहरातील कब्रस्तान परिसरात अस्लम शब्बीर शेख उर्फ बंटी जहागीरदार यांच्यावर अज्ञात इसमांनी गोळीबार केला होता. या हल्ल्यात बंटी जहागीरदार हे गंभीर जखमी झाले होते. उपचारासाठी रुग्णालयात नेत असताना त्यांचा मृत्यू झाला. या घटनेत त्यांच्यासोबत असलेले अमीन गुलाब शेख हे देखील जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या प्रकरणी श्रीरामपूर शहर पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 01/2026 अन्वये भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 103, 109, 3(5) तसेच आर्म्स ॲक्ट कलम 3/25 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गंभीर घटनेनंतर पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांची तीन विशेष पथके आरोपींच्या शोधासाठी रवाना करण्यात आली होती. रात्री उशिरा दोन्ही आरोपींना ताब्यात घेण्यात आले असून त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे: कृष्णा अरुण शिणगारे, वय 23 वर्षे; रवींद्र गौतम निकाळजे, वय 23 वर्षे. सध्या आरोपींकडे सखोल चौकशी सुरू असून गुन्ह्यात वापरलेले शस्त्र कोठून आणले, हत्येचा कट कसा रचला, अन्य कोणी आरोपी सहभागी आहेत का, हत्या करण्यामागचे नेमके कारण काय, या सर्व बाबींचा पोलीस सखोल तपास करत आहेत. घटनेच्या पार्श्वभूमीवर श्रीरामपूर शहरात कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. तसेच एसआरपीएफच्या दोन कंपन्या शहरात तैनात करण्यात आल्या आहेत. सोशल मीडियावरही पोलिसांचे बारकाईने लक्ष असून कोणीही अफवा, चुकीची माहिती किंवा आक्षेपार्ह पोस्ट केल्यास कठोर कारवाई केली जाईल, असा इशारा पोलीस प्रशासनाकडून देण्यात आला आहे. Thokhshahinews24साठी शेख शफीक मणियार.